एकला मोहोळचा सिकंदर देशात गाजतोय. त्याचा चुलता बसलाय बघा स्टेजवर. मोहोळचा शप्प्या लय चांगला आहे, पुळचा शप्पी आणि अफसर लय चांगली आहे, बोरामणीचा अप्पाला लय चांगला आहे, बीडचा बाळा आवारे लय चांगला आहे. ही त्या अगोदरची बॅच आहे, सोनारीची नारायण हांगे ती अगोदरची बॅच आहे. ज्या काळात बालारपी रावसाहेब मगर, दत्ताप्पा वाघमारे, सन्माननीय नारायणआबा पाटील आमदार, जेऊरचे नारायणआबा पाटील हे मोठे पैलवान आहेत म्हणून नाव व्हायचे हो. हे आले की माती टोकरायची माणसं. दक्कन भागातली ही नावं पैलवान दक्कन का काला पाषाण छोटा रावसाहेब मगर. त्या जोडीत बाळूबाबा लढले, महाराष्ट्र चॅम्पियन त्या काळात होणं सोपं नाही. आता कोणी मसोबा केसरी व्हायला लागले, कोणी गदा घेत आहे, गावगावात गदा वाढल्या, आयोजक वाढले, दानदार माणसाची संख्या वाढली. आवारे हा आवारे बाळूबाबांचा नातू आहे करण आवारे. गोकुळ आणि राहुल दोन्ही पोरं पैलवान केली मोठं. जागतिक केसरीचा एक आणि एक महाराष्ट्र केसरीसाठी 10 ते 12 वर्ष ओपन गटात लढला.
36 नंबरची कुस्ती घ्या.
कृष्णा कुचे यांच्यातर्फे कॉमेंट्रीचं कौतुक करून 101 रुपयाचं बक्षीस.
36 नंबर.
धन्यवाद. बोला चिराग पैलवान.
36 नंबरची.
36 नंबर कुस्ती आखाड्यात लागते.
चुकते नंबर, नंबर चुकतोय. 37 नंबर किरण करण कळसुले जामखेड, मंगेश राजबेंचा पट्टा आणि रोहित कारंडे पेंडगाव फटा 37 नंबर. हे पहा, बाळासाहेब आवारे शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी यांच्याकडून करण आवारेला 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
ज्यांचे नाव पुकारले त्यांनी लवकरात लवकर या.
मराठवाडा कुस्ती संघटक भारत मामा डांबे व कळसंबर ग्रामस्थ यांच्या वतीनं मंगेश दादा आजबे यांचा सन्मान आखाड्यावरती संपन्न होणार आहे. एक कुस्ती क्षेत्रातला एक जाणकार माणूस, ज्या ज्या ठिकाणी कुस्ती मैदान असतात अशा ठिकाणी पैलवानासाठी धावून जाणारा भारत मामा डांबे आज त्यांच्यातर्फे मंगेश दादा आजबेंचा सन्मान आखाड्यावरती होईल. दादांना विनंती, आपण आखाड्यावरती जावा. कळसंबर ग्रामस्थ आपल्याला विनंती आहे, भारत मामा आपण या आखाड्यावरती चला.
जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत थांबायचं नाही. विजय तुमच्या बाजूने येत नाही तोपर्यंत कुस्तीत थांबायचं नाही. कधी एकदा पाडतोय, कधी एकदा पट्टा गाजवतोय, कधी एकदा हातात पैसे पडत्यात, या ध्येयानच आखाड्यात उतरलं पाहिजे.
चला.
सहसा काय सहजासहजी तुम्हाला पडण्यासाठी आलेलो नसतोय. प्रत्येक जण इथं पाडण्यासाठी आला. हो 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 किस्सा हा सोड.
महाराष्ट्र केसरी सय्यद चाऊसचा पट्टा, अष्टीचा पैलवान याला म्हणतात चार.